Recording started.
पहा, आपण पोद्दार इंग्लिश स्कूलच्या समोर आहेत. इथं अगदी समोरून येणारे वाहन ह्या गतिरोधकसाठी इकडून येतात आणि अपघात होतो सतत. आता कित्येक अपघात झालेत. आपण पाहू एक मिनिट भराच्या वेळामध्ये आता किती वाहनं येतात तिकडून. आणि शक्यतो अवैध वाहनं, ज्यांचं ॲटो रिक्षा, ज्यांना परमिशनच नाही, असे जास्त येतात या साईडला. बघा, आला, घुसला ॲटो आला पुढून. याचा नंबर प्लेट देखील नाही. किती रिस्कमध्ये आला बघा तो. डायरेक्ट त्या गाडीच्या समोरासमोर आला. अपघात होता होता टळला. अजून काही येतील. हे जसे अवैध ॲटो आहेत ना, ते ॲटोच जास्त या ठिकाणावरून येतात. आणि ह्या आता महिला चालल्या बघा. ह्या अशा महिला, मागे एक महिला वारली. हे असं बघा, अपघात ह्याची किती शक्यता होती. तर आपलं शासन काय याच्याकडे लक्ष देत नाही. 2-3 गाड्याचा अपघातही झाला. कृपया याची दखल घ्यावी, पसरवा हा व्हिडिओ कुठंतरी. आता बघू आपण, अजून 2 मिनिटं थांबू. अजून काही गाड्या आल्या तर लगेच डायरेक्टली एंट्री करतात रॉंग वेनी. फक्त गतिरोधक वाचवण्यासाठी प्रयोजन आहे सगळं.
याच ठिकाणी मेली ना.
आता किती जण अपघात झाले सर?
हो.
विनाकारण आयुष्य घालवायचं म्हणजे सोपं नाही.
यायले.
हो का, आला टू व्हीलरवाला. हो का, ट्रकच्या समोर चालला डायरेक्ट. इथं हजारो वाहनं दिवसात असे रॉंग वेला येतात. गंभीर अपघात झाल्याशिवाय कुणी दखल घेणारच नाही का या गोष्टीची? हो का, आली दुसरी गाडी. हो का, इको. काय चाललंय नेमकं? क्लच फर्स्ट गिअर, सावधान, सोडा.
चालायचं सर.
लवकरात लवकर जर दखल घेतली नाही शासनानं तर अशी कशी वेळ येईल इथं पहा. आपल्यापैकी कोणाचा तरी जवळचा व्यक्ती असू शकतो. सेकंड. अवैध वाहतूक करणारे जास्त असं करतात. जे प्रायव्हेट व्हेकल आहे ते कधीच ह्या रॉंग वेला शिरत नाहीत.
अहो, मी क्लच दाबायलो, कसं काय वाढेना?
स्लो स्लो, कमी करा. क्लच दाबा. पहा, अजून काही व्यक्ती आपण पाहू थोडक्यात किती जण एंट्री करतात पाहू आपण.
आपल्यावर यायचं इकडं अंगावर.
नाही, येत नाही. ठीक आहे, असू द्या. हे हजारो वाहनं दिवसात हजार तरी वाहनं जात असतील या रॉंग वेनं.